जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील नागठाणा या गावी आलो आहोत. हा भैया शेड आहे. तुमच्या फार्मचं नाव आणि तुमचा पत्ता वगैरे, नाव वगैरे सांगा.
आमच्या गाव आहे नागठाणा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. नागठाण्यामध्ये आमचं समर्थ डेअरी फार्म या नावानं आपला म्हैस पालन म्हणजे गोटा आहे.
डेअरी फार्मिंग.
हा, डेअरी फार्मिंग. हा.
तर सुरुवातीला तुम्ही किती म्हशीपासून सुरुवात केली होती आणि केव्हापासून सुरू केलं?
आम्ही 2024 पासून सुरुवात केली आहे. पहिल्यांदा आम्ही घरी 3 म्हशी होत्या, पुन्हा 5 हरियाणाहून आणल्या. आता एक 5 म्हशी डबल पुन्हा हरियाणाहून आलेले आहेत.
टोटल आपल्याकडे सध्याला किती म्हशी आहेत?
आता 15 म्हशी आहेत टोटल.
15 म्हशी, वासरं आणि रेडा वगैरे मिळून सर्व
रेडा सगळं म्हणलं तर 20-22 आहेत.
20-22 आहेत ना?
हा.
बरं, दिवसाचा तुमच्या शेडवरती शेड्यूल कसा राहतो आणि शेड्यूल कसा राहतो?
हा. आमचं सकाळी भया 5 वाजता उठणार.
हा.
5 वाजता उठून पूर्ण गोबा शेण उचलणार. शेण उचलून सकाळी सकाळी वैरण टाकणार. वैरणीवर लगेच चंदी टाकणार.
म्हणजे सकाळी किती वाजा उठून, म्हणजे किती वाजा चालू करतात?
हा. 4 वाजता.
4 वाजता वैरण टाकायचं आणि आंबवण टाकायचं.
हा, त्याच्यावर आंबवून टाकून धारीला बसतो.
किती वाजा धार काढतात नंतर?
धार 5 5:30 निघते सकाळी, 5:30 5:30.
धार 5. हा, नंतर मग दिवसभर काही?
दिवसभर काय आपलं वैरण खाली, लगेच 8 वाजता पाणी गोटा देऊन मग पुन्हा दुपारी आराम, पुन्हा 4ला हे रोज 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 सारखंच शेड्यूल चालू होणार.
म्हणजे दिवसातून 2 टाइम.
2 वेळेस, हा, 2 वेळेस पाणी, 2 वेळेस चारा, 2 वेळेस धुणं.
हा हा. आता दूध काढण्यासाठी तुमच्याकडे मशीन आहे का तुम्ही तुमचा बयाच काढतो?
नाही नाही नाही, आमचा भया संदीप भया सगळं दूध हातानेच काढतो.
हा, जवळपास आता दिवसाचं कॅल्क्युलेशन दुधाचं किती होतं?
आमच्या दुधाचा आता म्हशी वेलेल्या आहेत, 90 लिटरच्या जवळजवळ आहेत.
हा, भाव काय लागतो तुमच्या दुधाला?
भाव 60च्या पुढून 65 68 पर्यंत लागतो.
हा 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 हा. आपलं शेडचा म्हणजे जागा किती आहे, किती बाय किती आहे फार्म?
हे आमचं 2 शेड आहेत. इकडला 40 बाय 32चा आहे आणि मधला हे 40 फूट लांब आहे. हा, आणि ती पलीकडे एक 20. हा, हा.
तर आता बंदिस्त पद्धतच आहे तुमच्याकडे सध्याला.
हा, बंदिस्त पद्धत.
म्हणजे जनावर एकाच ठिकाणी राहणार, एका ठिकाणी चारा खाणार आणि एका ठिकाणी वैरण पाणी सगळे एकाच ठिकाणी दिवसभर.
हा, सगळे. हा.
म्हणजे अर्ध बंदिस्त वगैरे नाही, फिरवता वगैरे काहीच नाही.
नाही नाही नाही.
तर तुम्ही सुरुवात केलात हं?
हम्म, हम्म.
आणि तेव्हापासून म्हणजे सुरुवातीला तुम्ही स्टार्टिंग 3 म्हशीपासून केलात हं?
हम्म, हम्म.
तर तुमच्या शेडमध्ये सर्वात हायेस्ट पैशाची म्हैस कोणती आहे, म्हणजे किती पर्यंतची आहे?
हम्म. हम्म. हायेस्ट पैशाची 1,85,000ची एक म्हैस.
1,85,000ची.
हा.
तर आपण ते शेवटला 1.85 ह्यांच्या शेडवर जी म्हैस आहे ती आपण शेवटला तिथे आपल्या व्हिडिओमध्ये जाणार आहोत, व्हिडिओ पाहत राहा.
हम्म.
तर 1.85ची म्हैस आहे ती सध्या दूध किती देते?
हम्म.
हायेस्ट दूध देणारी म्हैस किती आहे तुमच्या शेडमध्ये?
आता ते 8 लिटर वासराला पाजून देते एक टायमाला.
हा हा, एक टायमाला 8 म्हणलं तर दोन टायमाचं मिळून एक 16 ते 17 लिटर.
हा, 16. हा. हम्म.
हा,
आणि ते आता वेलेले जरा दुधावर यायला 20 दिवस लागतात.
म्हणजे सध्या आता येली आहे,
हम्म.
आता सध्याला येलेली म्हैस आहे, म्हणजे महिन्याच्या नंतर पडून दूध वाढतंय.
हा हा. दूध दूध वाढतं 20 दिवसात.
तर तुम्ही आता त्याच्यामध्ये तुम्ही दिवसामध्ये त्याला चंदी वगैरे काय देता का?
हा. 4 किलो बार्ली आणि 1 किलो सुग्रास आणि मिनरल मिक्सर देतो.
हा, मिनरल मिक्सचर मध्ये काय यूज करतात?
इतके दिवस तर काय ते नाही, अग्रीमेंट फोडचं होतं.
ॲग्रीमेंट. हा,
हा, आता नवीन एक दुसरं एक आणलेलं आहे. हा,
नवीन कोणतं आहे आता? मिल्फा गोल्ड.
नाही, मिनपाच गोडवालता फायदा.
हा
आता नवीन एक आलेला आहे बकेट, कोणता आहे ते माहिती नाही.
हा हा.
हम्म.
तर तुम्हाला बार्लीचे का फायदे दिसून आहेत?
बार्लीमुळे दूध 100% वाढतंय एवढा आहे.
दूध वाढते.
बार्लीशिवाय दूध नाही एवढा. हम्म.
बरं, तुमच्या मते ते बरोबर आहे, पण मी एक डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला सजेस्ट करतो.
हम्म.
सुरुवातीला हे याची चव बरोबर लागते जनावराला आणि चव लागते जनावर खातं, दूध वाढतं.
हम्म. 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 हम्म.
मग ज्या टायमाला बाजरीचा तोटा एक सांगतो मी, कारण जनावर कसं आहे, एकदा सवय जर लागली जनावर खात राहतं आणि एकदा तब्येत जनावरची बिघडायला लागली की बारली एवढा सगळ्यात घातक, शरीरासाठी बारली घातक आहे जनावरांच्या.
हम्म. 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 हम्म.
आणि ते कसं आहे, एकदा वापरले आपण जनावरांसाठी वापरले की नंतर जनावर असं रूढ होतंय, पुन्हा नंतर त्याला दूध बी जास्त नाही, त्याचे तोटे पण जास्त येतात.
हम्म. हम्म.
कारण फायदा फक्त थोडकाच आहे, पण तोटे जास्त आहेत त्याचे.
हम्म. हम्म.
तर तुमच्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काय बदल करता येईल ते तुम्ही करा.
हम्म.
बरं, आता आपल्याकडे वासर संगोपन किंवा वासर संगोपन करायचं म्हणलं, आता तुमचे सगळेच वासरं आहेत बरोबर, व्यवस्थित आहेत, तर वासर संगोपन तुम्ही कसं करता?
हम्म. वासरू काय आहे, एक महिनाभर 1 ते 2 महिने दूध पाहिजे. दूध चाऱ्यावर आला का चाऱ्यासोबत चंदी देतात थोडी. हम्म.
चाऱ्यासोबत चंदी देतात काही त्याच्यामध्ये तुम्ही कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन किंवा काही?
हम्म. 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 नाही, जनताचं औषध देता की.
हा, जंताचं औषध किती दिवसाला देता?
हम्म.
तसं काय नाही, एक महिन्यातून एकदा तर समजा देत.
द्यायला पाहिजे.
हा.
हा, तर कसं आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर काय राहते, आता मोठे मोठे डेअरी फार्म बघितलेत मी, त्याच्यावरती वासराची मोर्टॅलिटी जास्त आहे किंवा वासर जास्त मरतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि लय म्हणलं तर एक कसं आहे, महिन्याच्या अगोदरचे वासर मरतात.
हम्म. हम्म, हम्म.
आता तुम्ही पंजाबहून आणलात, पंजाबहून येताना ट्रॅव्हलिंग जास्त आहे.
हम्म. हरियाणा. हरियाणा. हम्म.
हा, पंजाब हरियाणाहून कसं आहे, ट्रॅव्हलिंग जास्त आहे, त्याच्यामध्ये काय होतं, जनावराला स्ट्रेस येते किंवा वासरावर स्ट्रेस येते, दूध पाजवण्यामध्ये कमी जास्त होते.
हम्म. हम्म, हम्म.
कमी जास्त झालं की दूध जास्त झालं नाही किंवा कमी जास्त झालं नाही, काय काय होते, वासराला डिहायड्रेशन किंवा संडास बसवते.
हम्म.
आता डिहायड्रेशन म्हणजे संडास बसवते, संडास बसवले की वासराचा अशक्तपणा येते आणि वासरू दगावते.
हम्म. हम्म.
अशी पद्धत झाली का तुमच्याकडे? कोणते वासरू दगावलेत का?
नाही, होत राहतं, चलत राहते, त्याचं काय नाही.
हम्म.
मागे एक एक वासरू झाले त्याला त्याला त्याचं काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा हा.
हम्म.
तुमच्याकडं मस्टायटिस वगैरे होते का जनावराला?
काळजी घेतल्यावर होत नाही, तर ते कधी कधी तर होणारच आहे ते.
हम्म. नाही नाही, आता कसं आहे, तुमचं शेड आहे बंदिस्त आणि कंटिन्यू जनावर एकाच जागी थांबणं, त्यामुळं विचारलं मी.
हा. हम्म. हा. हम्म. नाही, गोटा आपला स्वच्छ राहतो, तेवढं मस्टटीचं काय प्रमाण नाही.
हा हा. दिवसातून किती वेळ धुवून घेतात म्हशी वगैरे?
हा, दोन दोन वेळेस गोटा धुतल्यामुळे स्वच्छ असतो, त्याचं काही नाही.
हा हा हा.
हम्म.
आणि म्हशी किती वेळ धुता?
म्हशी दोन दोन वेळेस.
दोन वेळेस.
हम्म.
आपल्याकडे आता भरवायची म्हणजे आर्टिफिशियल इन्सेमिनेशन म्हणजे भरवायची पद्धत आहे का आपल्याकडे रेडा वगैरे आहे?
हम्म. हम्म. नाही नाही, आपल्याकडे रेड अवेलेबल.
हा हा.
हा.
तर आता म्हशी घेताना तुम्ही, आता एखादी म्हैस खरेदी करायला गेलात तुम्ही, आता हरियाणामध्ये गेलात तर कसं आहे, आपण महाराष्ट्रामधून गेलेलो राहतो, आपल्याला माहिती नसते.
हा. हा. हम्म, हम्म. हम्म.
तर आता तुम्ही सोबत कुणाला घेऊन जाता का तुम्ही एकटे जाता आणि म्हैस कशी खरेदी करता, म्हैस तिथं हरियाणामध्ये खरेदी करता त्याच्यामध्ये काय गुण बघितले पाहिजेत, किंवा तिचे शरीर बांधा असेल, शिंग शिंगोटी असेल, पुन्हा कासाचा आकार असेल का सडा असतील, तिथं कसं घेता चेक करून?
हम्म. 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 नाही, तिथं तर गेल्यावर आपण म्हशी पारखून दूध काढूनच घेता.
हा हा.
ते म्हैस दिसायला लांब सडक, चौकात चांगली, मागून साईज मोठी, मोठ्या साईजची म्हैस चांगलं दूध देते.
हा. हम्म, हम्म. हा हा.
छोटी साईज जरा कमी दूध देते, मोठ्या आकाराची म्हैस चांगली दूध देणार.
हम्म.
हम्म.
आता कसं आहे, शिंगामध्ये रिंग कशी पाहिजे, आता शिंगामध्ये कसं राहते, क्वालिटी मॅटर करते सगळ्यात महत्वाची, पुन्हा कास मॅटर करते सगळ्यात महत्वाचा म्हणजे कास कसा राहिला पाहिजे आणि शिंगाची क्वालिटी कशी पाहिजे.
हम्म. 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 शिंग म्हणजे काय त्याचं काय, आता शिंगाचं म्हणतात तर आमच्या ते गावरान म्हैस आहे, हरियाणा बरोबर दूध देते.
आता मुरामध्ये तुमच्याकडे आता मुराचं आहे का? हा, हा.
हा, ते शिंगाचं काय नसते, क्वालिटी बघून जेवढं होईल तेवढं आपली क्वालिटी बघून दूध घ्या, आपलं म्हैस घ्यायची.
काय? हा हा हा.
हा.
आणि सडे कसे पाहिजे, कास कसा पाहिजे?
सड चार चार साईजला आपले चार कोपऱ्यात चार सड राहावे.
हम्म.
कास.
सड सर्व सर्व सड सेम आकाराचे राहून अंतर तेवढाच पाहिजे.
हम्म. हम्म. अंतर तेवढंच पाहिजे. हम्म.
आणि कास?
कास मोठा तर पाहिजे, दूध द्यायचं म्हणल्यावर मोठाच कास लागला.
हा हा हा.
हम्म.
तर हे बघता तुम्ही.
हम्म.
आणि तिथं गेल्यानंतर आता कसं आहे, महाराष्ट्रामधून गेल्या शेतकऱ्याची सहसा कसं आहे, लय जणांची म्हणणे राहतात की फसवणूक होते असे काय पद्धती?
हम्म. हम्म. नाही नाही, 100% ते तर काय ते 100% फसवायलाच बसलेले आहेत ते.
हा हा म्हणजे आता हा
फक्त गिरायक येणं तिकडे फसवाय चालूच होते.
हा
फक्त आपल्या आपल्या काळजीनं म्हैस घेताना काळजीपूर्वक घ्यावं लागते. ते कसं आहे, महाराष्ट्रामध्ये बी ते भरपूर त्याचे ते दलाल आहेत.
हा आता हा हा म्हणजे हा
हा, ते बोलणार मोठं मोठं बोलते तर बरं, आपल्या आपल्या पद्धतीने घ्यायचं.
हा म्हणजे आपल्याला आपण टार्गेट ठेवून ठेवायचं बा, ही म्हैस एवढ्या पर्यंत गेला पाहिजे.
हम्म. हम्म.
हा, हे आपल्या म्हणणंच पाहिजे.
हा हा हा. हम्म.
कारण कसं आहे, तिकडे जर म्हणलं तर आपल्या महाराष्ट्रातले म्हणजे जवळच्याच महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे आले, आपल्यातले लोक जर दलाल असले तर ती म्हैस आपल्याला जास्त भावात पडते असं म्हणणं आहे तुमचं.
हम्म. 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 हा, बरोबर आहे, बरोबर.
हम्म.
नाही, ते तर कणी लुटायलाच बसलेले आहेत हरियाणाचे.
हम्म.
महाराष्ट्रवाले कुणी का जाणार की म्हैस घ्यायला, तर त्यांना त्यांना आपल्या आपल्या हिमतीवर घ्यायचं.
हम्म. हम्म.
जरा खात्रीशीर घ्यायचं.
हा.
ते तर काय जाणून बुजून व्यापारी आहेत.
तिथं तिथं दूध काढता म्हणजे तिथं चेक करून देतात का तुम्हाला किती वेळेस दूध?
हम्म. हम्म. अहो, मग म्हणायचं चेक करून देतं म्हणायचं.
आता लई जण म्हणतात ते,
इथून म्हणते तर 3 टाइम चेक करून घ्या, 4 टाइम घ्या.
हा हा
त्यांना वेळ नसते, ती देत नाहीत उगं म्हणायला म्हणते तर.
हा
आपल्या आपल्या पद्धतीने घ्यायचं.
हा
आपल्या ह्याच्यावर, आपल्या नशिबावर आहे.
हा हा म्हणजे तिथे चेक वगैरे करून एखादी वेळ देत असेल माझ्या मते.
हम्म. हम्म. एक एक वेळेस देतात म्हणते, 3 वेळेस घ्या, 4 वेळेस घ्या, तर ते तसं होत नाही.
हा हा
4 वेळेस चेक करणं कुणाला शक्य नाही.
आणि आपणाला पण शक्य नसते, आपल्याला गडबड राहते आणि विशेष म्हणजे त्यांनी बी चेक करून देत नाही हा म्हणजे हा हा
हम्म. हं. देत नाही, देत नाही, देत नाही. त्यांना दुसरे गिरायक महाराष्ट्रातून भरपूर गिरायक आहे, दुसरे येऊन तो पुढे थांबते, त्याच्यामुळे ते 3-3 टाइम काढून देणं शक्य नाही.
हम्म, हम्म.
हम्म.
पण पंजाब मधून आणलेल्या, पंजाब हरियाणामधून आणलेल्या म्हशी आपल्याकडं सेट झाल्यात का?
हरियाणा, हरियाणा, हरियाणा. हम्म. हा, चांगलं आहे, चांगलं आहे. शेटचं काय होतेच होते, त्याचं काय नसतं.
आणि सेट होतात का? हा
शेट आपल्या ह्याच्यावर आहे, आपण स्वतः काळजी घ्यावं लागते.
बरं. हा हा आणल्यानंतर आता तुम्ही सुरुवातीला हरियाणामधून म्हशी आणलात, आता आपल्या शेडवरती आणलं, त्या टायमाला सुरुवातीला तुम्ही काय देतात?
हम्म. आहे. हम्म. हम्म. म्हणजे हम्म, हम्म.
ट्रॅव्हलिंग झाल्या राहतात. हा, म्हशीला आता थकवा वगैरे आला राहत आहे, काही म्हशी गाभण असतील, काय काय गुळ पाणी वगैरे काही?
काही नाही, काही तसलं काही नाही. गुळ पाणी तसलं काहीच दिलं नाही.
हा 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 हा
आपण 2 वेळेस लॉट आणला, एक वेळेस बी तसलं काही आणलं नाही. फक्त एवढंच की सावधगिरीनं आणता, काळजी घ्या म्हणून तिथल्या येणाऱ्या सोबत येणाऱ्या माणसाला जरा काळजी घ्या म्हणायचं.
हम्म, हम्म. हा हा
हम्म. काळजी ना आणलं का इथं आहे ते आपण हे करायचं, यांचं आपलं ताप ते चेक करून घ्यायचं डॉक्टर कडून आल्यावर.
हा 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 हा
बरं, एका म्हशीला आमच्या आलती ताप, दुसऱ्या कोणत्याला नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा हा कारण प्रवास जास्त आहे ना, त्याच्यामुळे विचारलं.
हम्म. हा.
ट्रेसवेल वगैरे, ट्रेसवेल राहतं, नंतर गुळ पाणी राहतं, असं काही देतात का म्हणून विचारलं.
नाही त्याच्यात. हम्म. नाही नाही नाही, त्याच काही नाही.
हम्म, हम्म.
हम्म.
तर आता दैनंदिन तुमचा आता चारा वगैरे मध्ये तुम्ही काय काय देतात?
कडबा आहे, ज्वारीचा, वाड आहे ऊसाचं, ऊसाचं ऊस आहे आणि नेपियर घास गवत आहे.
हा हा हम्म, हम्म. हा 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 नेपियरमध्ये कोणता आहे?
हम्म.
हाफ नेपियर?
दोन प्रकारचे नेपियर आहेत.
हा हा दिवसातून आता चारा दोन टाइम देतात तुम्ही, सकाळी आणि संध्याकाळी.
हम्म. हा, 2 टाइम संध्याकाळी. सकाळी 5ला, संध्याकाळी 5ला, 4:30 5 ह्याच दरम्यान.
हम्म, हम्म. हा हा आता पाणी वगैरे पाजवायचं म्हणलं तर जागेवर पाजवता का जागेवर सिस्टीम करून ठेवली तुम्ही?
हम्म. पाणी जागेवर पाणी, हा नाही, तो आमच्याकडे दोन्ही सिस्टम आहे. जागेवर बी पाणी, आपलं दावणीमध्ये पाणी आहे आणि असं टोपल्यामध्ये पाजू शकतो.
हा. हा, दोन्ही पद्धतीने पाजवतात.
हा, पाण्याचं काही नाही.
हा हा हा. तर आता म्हशीचे तुम्ही ओव्हरऑल म्हणलं तर आणि शेणखत वगैरे आहे त्याचं काय करतात?
हा हा. शेणखत आहे आपल्या जमिनीला टाकतात.
स्वतःच्या जमिनीसाठी यूज करतात.
हा, स्वतःच्या जमिनी. हा, काही नाही, तसं काही नाही.
गांडूळ खत वगैरे काही तसे काही प्रक्रिया चालू केली का?
आता नवीन गोटा आहे आपला, वरचे वरचे आपण पुढे चालून त्याच्यामध्ये बदल घडवून आणणार आहोत.
हम्म, हम्म. हा. तर आतापर्यंत हे झालं, पण नंतर फ्युचर प्लॅन काय आहेत तुमचे?
फ्युचर प्लॅन काय नाही, आपल्या जमिनीला गांडूळ खत बनवायचं जास्त आणि
हा. म्हशी कितीपर्यंत वाढवायच्या आहेत किंवा ठेवायच्या आहेत?
नाही, टप्प्याटप्प्याने तर वाढ येणारच आहोत.
किती म्हशी करणार?
आता आता आपले 15 झाले आहेत, अजून एक 5चा लॉट आणायचा अजून एक 7-8 महिन्यानंतर.
हायेस्ट तुमचं टार्गेट कितीचं ठेवले?
हे टार्गेट तर तसं काय नाही. आता ते कसं आहे आपलं, एकदा जर निघाले का निघाली, आणायचं म्हणलं का आणायचं.
हा. नाही मला. हा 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 हा
ते टार्गेटचं नाही. आपल्या एवढं मनात बी नव्हतं 15 म्हशीचं.
हा हा
आपण पहिल्यांदा उगा 5 म्हशी केल्या, पुन्हा 5हून 10वर, 10हून 15वर गेलो.
हा हा.
त्याचं काय नाही.
प्रॉफिट किती येते?
प्रॉफिट आता तर नवीन आता लॉट आणलाय.
नाही, आता तुम्ही जवळपास एक वर्ष झाले याच्यात करतात ना, प्रॉफिट आल्याशिवाय तर माणूस वाढवणार ना म्हणून.
नाही नाही, प्रॉफिट तर आपण मन लावून केल्यावर प्रॉफिटच आहे.
हा, ते तर आहे बरं.
प्रॉफिट हा 60-70% शिल्लक राहते स्वतः जर ध्यान दिल्यावर, म्हणजे चांगलं.
हा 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 हा. हम्म. तर तुम्ही म्हशी वगैरे करण्याच्या अगोदर तुम्ही काय करत होतो?
काय नाही, शेती आहे आपल्याकडे भरपूर, ऊस आहे सगळा.
हा हा. किती शेती आहे तुम्हाला?
हा, 17-18 एकर शेती आहे आपले.
हा हा
सगळा ऊस राहते.
हा
ते आपल्या जमिनीला रासायनिक खताचं प्रमाण जास्त वाढाले.
हा हा
ऊसाचं आवरेज वाढवण्यासाठी, जरा सेंद्रिय कर्ब जमिनीतला वाढवण्यासाठी आपण दुग्ध व्यवसाय केला.
हा
दुग्ध व्यवसाय शेती सुधारण्यासाठी केलाय, पण शेती सुधार प्लस आपल्याला ह्याच्यामधून जोडधंदा आहे.
हा हा हा.
म्हणजे भरपूर असं इन्कम बी चांगला आहे याच्यामध्ये.
म्हणजे शेती पण.
करणाऱ्या ज्याला शेती कमी आहे त्यानं तर आवर्जून करावं.
हा हा हा
दोनच्या पहिल्यांदा 4-5 न सुरुवात करावी.
हा
शेतीपेक्षा मला तर वाटतं गोट्यामध्ये पैसा जास्त आहे, फक्त स्वतःचं ध्यान पाहिजे.
हा हा.
हम्म हम्म
स्वतः मालकाने बघायला पाहिजे किंवा मालकाने गड्याच्या पाठीमागे राहून लक्ष ठेवायला पाहिजे.
हम्म. हा.
तर हे फक्त तुमचा म्हणजे शेतीकड, नैसर्गिक शेतीकड म्हणजे जास्त जरा लक्ष आहे आणि हे शेणखत तुमच्या शेतामध्ये वापरून शेती नैसर्गिक करून जास्त उत्पन्न असं आणायचं आहे.
हम्म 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 हम्म. हा हा.
कारण pH वगैरे जमिनीचा.
नाही, आपल्याला आपल्याला शेतीमधलं उत्पन्न वाढवण्यासाठीच आपण हे उद्योगधंदा केला, व्यवसाय केलाय जरा गोट्याचा.
हा हा. हम्म, हम्म.
हा, आणि कसं आहे, रासायनिक खतावर जमिनीची जरा जमिनीचं संतुलन चांगलं राहणे गेले, त्याच्यामुळे जर आपण शेणखतावर जास्त भर देणार आहे इथून पुढे.
ते हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
तुमच्याकडं पाण्याचं वगैरे प्रमाण कसं आहे किंवा पाणी किती आहे?
पाणी काय आमच्या गावाला मोठं नागठाण्याचं साठवण तलाव आहे.
हम्म, हम्म.
हम्म. आणि आपल्याला पाण्याला कमी नाही, पाणी पाणी भरपूर असं आहे.
पाण्याला वगैरे काही जनावर? हम्म. म्हणजे जवळपास इथं शेताच्या जवळच आहे.
आपल्याला एक गोट्याला विहीर पाडली आपण स्वतः.
हा हा
हा, पाण्याचं काही कमतरता नाही पाण्याचं, 12 महिने पाणी.
हा हा. 12 महिने पाणी आहे.
हम्म
चारा वगैरे व्यवस्थित हिरवागार कंटिन्यू.
हम्म. हो हो.
दिवसातून वाळली वैरण काही
हा, वाळलेले हिरवे दोन्ही मिक्स राहते.
दोन्ही मिक्स राहते.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण यांच्या शेडमध्ये सगळ्यात जास्त महागाची म्हैस कोणती आहे हे दाखवणार होतो. तर भैया, कोणती आहे सर्वात महागडी म्हैस?
हे सगळ्यात महागडी हो का ही म्हैस आहे, 1,85,000.
1,85,000ची आहे ना?
हा हा.
दूध किती देते येणार सध्याला?
हे आता येऊन 20 दिवस झाले, आपलं 15 दिवस झाले, 10-12 दिवसाच्या नंतर झाले.
हा.
आता तर म्हणजे हरियाणा येऊन 5-6 दिवस झाले.
हा.
ती 20-22 लिटर दूध दिलं आरामशीर. आता सध्या आता 15, 16, 17 लिटरच्या जवळपास आहे.
आरामशीर. म्हणजे जवळपास दिवसाला सकाळ संध्याकाळ मिळून एक 20 22च्या जवळ जाईल ना एक 20-21 दिवसाच्या नंतर.
17 लिटर ते हा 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 हा.
चालतंय.
हम्म.
सर्वात महागडी हे आहे ना?
हम्म.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की भैयाची मुलाखत कशी वाटली. जय हिंद, जय महाराष्ट्र.